भाजपच्या कोट्यातून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार असल्याची चर्चा आहे. याबाबतचा निर्णयही महायुतीत घेण्यात आलेला आहे. त्याची अधिकृत घोषणा विधिमंडळ पक्षाच्या बैठकीनंतर जाहीर देखील केलेली आहे. तर राष्ट्रवादीच्या कोट्यातून अजित पवार उपमुख्यमंत्री होणार हे निश्चित आहे. अजित पवार या आधीही उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. अजित पवारांच्या नावावर सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्री म्हणून विक्रम आहे. एखाद्या माजी उपमुख्यमंत्र्यांचे किंवा मुख्यमंत्र्यांचे होणे ही महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन गोष्ट नाही. यापूर्वीही अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस यासारख्या अनेक नेत्यांनी केलेले आहे. अशा परिस्थितीत एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री का व्हायचे नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. एकनाथ शिंदे एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देखील राहिलेले आहे. त्यामुळेच त्यांना मुख्यमंत्रीपद नकोय असे बोलले जात आहे. उपमुख्यमंत्री शिंदे नाही तर कोण असा प्रश्न नेमका आहे. शिवसेनेचे संजय शिरसाट यांच्या म्हणण्यानुसार उपमुख्यमंत्री कोण होणार हे एकनाथ शिंदेच ठरवतील. चर्चेत पहिले नाव ते त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचे आहे. श्रीकांत शिंदे सध्या लोकसभेचे खासदार आहेत. एकनाथ शिंदे स्वतः मुलाला उपमुख्यमंत्री बनवून आपला वारसा पुढे चालवू शकतात. जळगाव ग्रामीणचे आमदार गुलाबराव पाटील यांचेही नाव चर्चेत आहे. पाटील यांच्या परिसरात संभाव्य उपमुख्यमंत्र्यांचे पोस्टरही लावण्यात आलेले आहे. तर उदय सामंत आणि दादा भुसे यांच्या नावाचीही राजकीय वर्तुळात चर्चा मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. शिवसेनेतील बंडखोरी दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या वतीने दीपक केसरकर आणि भरत गोगावले यांनी मोठी भूमिका बजावली होती. शिंदे स्वतः उपमुख्यमंत्री न झाल्यास या दोघांपैकी एकाला संधी दिली जाऊ शकते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.